आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. बघा, आजकाल काय झालेलं आहे की मग तो महिला असेल, पुरुष असेल, अशा सर्वांना आजकाल मानेमध्ये आणि कमरेमध्ये गॅप यायला सुरू झालेले आहेत. त्याचे अनेक कारणं आहेत आणि त्या कारणामुळं काय झालं, गॅप यायला सुरू झालेले आहेत. बरं, गॅप येऊच नये किंवा मणक्यामध्ये गादी बाजूला सरकू नये, गॅप येऊ नये, झीज होऊ नये, याच्यासाठी काही गोष्टीची गरज असते, ते आपण कुणी करतही नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की बैठे पद्धती, समोर झुकून काम करणे, कॉम्प्युटर असेल, मोबाईल असेल, याच्यामुळं काय झालेलं आहे की कमरेमध्ये गॅप यायला सुरू झालेले आहे. मग आता मानेमध्ये आणि कमरेमध्ये आलेला गॅप जो आहे तो कसा दुरुस्त करायचा, त्यासाठी आपण आता चांगल्यापैकी योगाचा अभ्यास करूया. बघा, आजचा अभ्यास जर तुम्ही नित्यनेमाने जर केला तर मला वाटतं की नक्कीच कमरेमध्ये आलेला गॅप, गादी बाजूला सरकलेली, नस दबलेली हे सर्व विकार या अभ्यासातून दूर होणार आहेत. तर चला तर मग या पाहूया आपण आता कसा अभ्यास करायचा ते. बघा, आता अत्यंत सोपा अभ्यास आहे. तुम्हाला दोन्ही पाय असे जोडल्याच्या नंतर सावकाश तुम्हाला परत डावा पाय असा पाठीमागे घ्यायचा, नंतर उजवा पाय तुम्हाला पाठीमागे घ्यायचा. आणि आता मी तुम्हाला दिसण्यासाठी दिशा बदलतो आहे. तर असं तुम्हाला बसायचंय वज्रासनामध्ये. वज्रासनामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अर्थातच गुडघ्यावरती उभा टाकायचा आहे. उभा टाकल्याच्या नंतर आपल्या शक्तीनुसार पायामध्ये थोडासा अंतर घ्यायचा. डाव्या किंवा उजव्या हाताने तुम्हाला असा टाचेला पकडायचा आहे
आणि पकडल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला काही सेकंद थांबायचं आहे. एक 10 अंक मोजेपर्यंत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, वापस.
तर असा किती वेळेस अभ्यास करावा बरं? मग अभ्यास सकाळी करावा का संध्याकाळी करावा? सकाळी केला तर अधिकच चांगलं. पोट आपलं सकाळी सकाळी साफ झालेलं असतं, आपण काही घेतलेलं नसतं, म्हणून सकाळी केला तर अधिकच छान. जर नाही सकाळी अभ्यास झाला तर संध्याकाळी करा. मग संध्याकाळी किती वाजता करावा? तर एक नियम सर्वांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे की जेवण केल्याच्या नंतर 4 किंवा 4.5 तासाने तुम्हाला हा अभ्यास करायला जमेल. तर हा जर अभ्यास तुम्ही केला तर मणक्यामध्ये आलेला गॅप, गादी बाजूला सरकलेली, मानदुखीचा त्रास, कंबरदुखीचा असणारा त्रास, त्याच्यानंतर पाठदुखीचा असणारा त्रास, हा जर नियमित अभ्यास केला तर हा अभ्यास कायमस्वरूपी तुमचा दूर होऊन जातो आणि मणक्यामध्ये आलेले गॅप हे सर्व निघून जातात.
त्याच्यानंतर नस दबलेली ते सुद्धा निघून जाते आणि पूर्ववत तुम्हाला पहिलं जसं तुमचं आरोग्य होतं तसं तुम्हाला मिळायला लागतं. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही अभ्यास करा आणि आपल्याला असणारे जे बिमारी आहे ते दूर करा. तर आज आपण याच ठिकाणी थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओ.